नमस्कार मित्रांनो, तुमच्या माहितीच्या आवड वाढवण्यासाठी आज आपण पाहणार आहोत पुरस्कार आणि सन्मान यावर आधारित एक खास GK प्रश्नमंजुषा. तयार आहात ना तुमचे ज्ञान तपासायला? चला तर सुरुवात करूया. प्रश्न 1. 2025चा मिस वर्ल्डचा किताब कोणी जिंकला आहे? उत्तर, ओपल सुचाता. प्रश्न 2. 54वा दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार कोणाला देण्यात आला? उत्तर, मिथुन चक्रवर्ती. प्रश्न 3. 2025च्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला? उत्तर, अनोरा. प्रश्न 4. 2025मध्ये किती व्यक्तींना पद्म पुरस्कार देण्यात आले? उत्तर, 139. प्रश्न 5. 58वा ज्ञानपीठ पुरस्कार मे 2025 कोणाला मिळाला? कवी गुलझार आणि जगद्गुरू रामभद्राचार्य. प्रश्न 6. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2023 कोणत्या बॅडमिंटन जोडीला मे 2025मध्ये देण्यात आला? चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकीरेड्डी. प्रश्न 7. महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2025 कोणाला प्रदान करण्यात आला? उत्तर, राम सुतार. प्रश्न 8. पंतप्रधान नरेंद्र मोदींना एप्रिल 2025मध्ये कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान मित्रविभूषण देण्यात आला? उत्तर, श्रीलंका. प्रश्न 9. आयफा अवॉर्ड 2025मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला? उत्तर, कार्तिक आर्यन. प्रश्न 10. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2025 जिंकणारे कन्नड लेखक कोण आहेत? उत्तर, बानू मुस्ताक. मित्रांनो, ही होती आजची पुरस्कार आणि सन्मानावर आधारित GK प्रश्नमंजुषा. अशीच आणखी क्विज आणि सामान्य ज्ञान अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्याशी जोडलेले रहा. धन्यवाद. पया.